सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता झाला जाहीर. शेतकरी मित्रांनो, PM किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आलेली असून PM किसानच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वितरित होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली होती. परंतु PM किसानच्या 17व्या हप्त्यासोबत नमोचा चौथा हप्ता वितरित करण्यात आलेला नसून आता नमोचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे व त्यासोबत PM किसानचा 18वा हप्ता देखील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, असे सांगण्यात येत आहे की ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती या दोन्ही योजनेचे हप्ते जमा होणार आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, याची तारीख अधिकृतपणे जाहीर झालेली नाही.